हाय, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. अनंत चतुर्दशी होऊन गेली आणि त्या दिवशी मी एकटीने मोदक बनवले होते. खरं सांगू का, मला खरंच वाटत नव्हतं की मी एकटीने हे सगळं करू शकेन. म्हणजे मी मोदक तसे 21 का 25च बनवले, पण मला वाटतच नव्हतं की मला मोदक जमू शकतील, पण मी ट्राय करू असं म्हटलं. आता मोदकचं सारण बनवताना गूळ खोबरं तर घेतलं, पण सारणामध्ये गुळाचं प्रमाण जास्त झालं आणि त्यासोबतच मी वेलचीसुद्धा टाकायला विसरली. पण म्हटलं काही हरकत नाही, जे एक चमचा तांदळाची पावडर टाकली आणि सारण व्यवस्थित झालं. आणि मग नंतर तांदळाची पिठी बनवायला घेतली. त्याच्यासाठी मी उकळत्या पाण्यामध्ये हवं तेवढं तांदळाचं पीठ घेतलं, तूप टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं. त्यावेळी मला असं वाटलं की झालं, आता सगळं बिघडलं, बट स्टील मी हार नाही. तांदळाच्या पिठामध्ये मी दूध टाकायला विसरले. तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडतो आहे का? तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रांना मैत्रिणींना देखील शेअर करून त्यांना मोटिवेट करा. या मोदकांमुळे मला एक गोष्ट तर क्लिअर झाली की नवीन गोष्टी करताना चुका या होतातच, पण त्या चुका आपल्याला पुढच्या वेळी परफेक्ट बनवतात, Confidence देतात. कारण सुरुवात करणं हेच मोठं काम आहे असं मला तरी वाटतं आणि बाकी तर काय सगळं शिकताच येतं. मोदक परफेक्ट नाही आहेत, पण माझ्या दृष्टीने हे मोदक बेस्ट आहेत, कारण हे मी स्वतः बनवले, तेही पहिल्यांदा. मला ना उकडीचे मोदक खूप जास्त आवडतात. कितीही वेट गेन झालं तरी मी उकडीचे मोदक हे गणपतीमध्ये खूप खाल्लेत आणि तेही मन भरून खाल्लेत. तुटके मुटके का असेना मी मोदक बनवण्याचा प्रयत्न करत होती आणि जसजसे मी मोदक बनवत गेली तसा तसा मला Confidence येत गेला. काही मोदक तुटले, काही खूप छान झाले, काहींच्या कळ्या खूप आल्या, काहींना फार कमी कळ्या आल्या, काहींची तांदळाची जी पारी होती ती खूप जाड होती, काहींची बारीक होती. पण मी म्हटलं की मोदक मी आज करूनच राहणार आणि शेवटी मी ते सगळे बनवले, वाफवले, खूप छान झाले मोदक. आणि तुम्ही बघू शकता जे चांगले मोदक आहेत ते इथे दिसत आहेत आणि जे तुटके होते किंवा व्यवस्थित शेपमध्ये नव्हते तेही मी देवाला दाखवले, कारण की मी ते ऑफकोर्स मनापासून बनवले होते. चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझे मोदक कसे झालेत किंवा मी कसे बनवले, तुम्हाला काय वाटलं तो अभिप्राय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Like करा आवडला असेल तर आणि चॅनलला.